प्रथम चार पाच तास चाललेल्या या गौरव प्रस्तावाच्या नंतर माननीय पवार साहेब, माननीय आबासाहेब यांच्याबद्दल आपण इतके जण इतक्या गोष्टी बोलल्या आहेत की वैयक्तिक रामराजे नाईक निंबाळकर या व्यक्तीकडनं किंवा सभापती या पदावरनं बसल्यानंतर मी काय बोलावं असा प्रश्न आज माझ्यासमोर जो क्वचित प्रत्येक राजकारणी मंडळींच्या आयुष्यात येतो की आपल्याला काही प्रसंग असे असतात की आपण काय बोलावं. पवार साहेबांच्या बाबतीत बोलत असताना मी स्वतःला फार भाग्यवान समजतो की एक तर पवार साहेब राजकारणात नव्हते, कॉलेजमध्ये होते. पवार साहेबांचं महाविद्यालयीन शिक्षण संपत आलं आणि मी महाविद्यालयीन शिक्षणात प्रवेश घेतला. एक प्रसंग आपल्याला माझ्या आयुष्यातला मी आठवीन की ज्याचा फार मोठा परिणाम माझ्या राजकीय आयुष्यावर, व्यक्तिगत आयुष्यावर झालेला आहे. रणपिसे साहेब एकोणीसशे बासष्टची गोष्ट आहे. आपटे रोडला हॉटेल श्रेयस आजही आहे. पवार साहेबांचे एक चुलत मेहुणे म्हणजे प्रतिभाताईंचे चुलत भाऊ हे माझे मित्र होते आणि आम्ही सहज आपटे रोडने फिरत होतो. पवार साहेब बाहेर आपटे रोडच्या त्या हॉटेल श्रेयसच्या बाहेर आत गल्ली आहे थोडी, रस्ता आहे आणि बाहेर उभे होते. साहजिकच स्वतःच्या मेहुण्याला तिथं बघितल्यावर माझा मित्र हेमंत आणि त्याच्याबरोबरही मी आम्ही आपल्या तिथं जाऊन थांबलो. त्यावेळेसचं व्यक्तिमत्व पवार साहेबांचं जे मी बघितलं, एक हसरा चेहरा, उंच सडसडीत, कुरळेचे असे असलेले केस आणि अतिशय प्रसन्न व्यक्तिमत्व. तरुणपणी आपल्या सगळ्यांच्यावरच आपल्याला आदर्श म्हणा, हिरो वर्शिपिंग म्हणा, टकले साहेब आपल्या प्रत्येकाच्या मनात आपण त्या आयुष्यातनं कोणाला ना कोणाला तरी आपण हिरो वर्शिप करतोच.
त्या क्षणापासून आज तागायत एकोणीसशे पंच्याऐंशी ला समाजवादी काँग्रेसमध्ये असताना त्यांच्या मागे गाडी स्वतः चालवत फिरणारा रामराजे माझा मला आठवतो. आणि आज सभापती म्हणून त्यांच्याबद्दल चार चांगले शब्द, चार चांगल्या आठवणी काढतोय. आणि त्याही पेक्षा आपल्या सगळ्यांनाच कुठला कोणाला भाग्य नाही लागलं, थोडंसं आमच्या रुपनवर साहेबांना असू शकेल. आमच्या भागात सगळ्यात शेजारी बारामती तालुक्याला जर काही लागून असेल तर हा फलटण तालुका आहे. एवढ्या मोठ्या व्यक्तिमत्वाचा शेजार मिळणं ही काही फार मोठी भाग्याची गोष्ट आहे असं मी स्वतःला मानतो. पवार साहेब कॉलेजमध्ये बापट साहेब शबनम पिशवी घेऊन फिरायचे. आपल्याला एक आठवण सांगतो की त्यांचे अत्यंत जवळचे मित्र पुणे कॉर्पोरेशनच्या समोर एक हॉटेल ऑलिम्पिया होतं, असेलही अजून, किंवा बिल्डिंग झाली असेल, धनाजीराव जाधव. तिथे ही सगळी मंडळी असायची, विठ्ठल शेठ मणियार, सिक्कीमचे गव्हर्नर, टकले साहेब मी बरोबर बोलतोय, कर्नल पाटील, चोरडिया, सगळे ज्यांची ज्यांची पवार साहेबांची, आणि माझा स्वतःचा एक मावस भाऊ तोही त्यांच्याबरोबर असायचा, म्हणूनच मला हे सगळं माहिती. तर पवार साहेबांच्या राजकीय गुणाबद्दल खरं तर आपण आज हा प्रस्ताव मांडला हा त्यांच्या लेजिस्लेटिव्ह कारकिर्दीचा आढावा घेण्यासाठी मांडला, परंतु आपण आपल्या आठवणी सांगत बसलो. जे राजकीय असतील, व्यक्तिगत असतील, व्यक्तिगत पवार साहेबांनी आपल्यावर केलेले काही उपकार असतील, आपल्याला दिलेल्या संध्या असतील, कोण त्यांनी घेतलेल्या धोरणात्मक निर्णयाबाबतीत आणि राज्याच्या आणि देशाच्या संबंध शेतकरी वर्गाबद्दल त्यांनी घेतलेलं धोरण आणि त्याचा फायदा या संबंधी कोण बोललं असेल. मी आपल्याला एक सांगू इच्छितो आणि नम्रपणे सांगू इच्छितो की आपण पुढच्या वेळेस पवार साहेबांच्या बारामतीच्या घरात जा, पुण्याच्या घरात जा किंवा मुंबईच्या घरात जा, आपलं काम सांगितल्यानंतर जरा जर आपण आजूबाजूला जर थोडीशी दृष्टिक्षेप टाकला, पवार साहेब जे जे वाचतात ती पुस्तकं जर तुम्ही बघितली आणि काचेच्या ह्याच्यात लावलेली पुस्तकं हाताभाग सोडून द्या, म्हणजे त्यांच्या समोर टेबलावर त्यांच्या उजव्या हाताला टेलिफोन असतो, त्या टेलिफोनच्या टेबलावर आणि डाव्या बाजूला एकही विषय नाही बापट साहेब की जी पुस्तकं तुम्हाला तिथं सापडणार नाहीत. आणि ही शोभेची पुस्तकं नसून त्यांनी वाचलेली पुस्तकं असतात. माझे स्वतःचे अनुभव असे आहेत की आज आपण पवार साहेबांना शेतकऱ्यांचे नेते म्हणून म्हणतो.
शेतकऱ्यांचे नेते तर आहेतच, त्यांनी शेती या वर्गाविषयी, शेतकरी या वर्गाविषयी आणि शेती या व्यवसायाविषयी त्यांनी दिलेलं योगदान आणि शेतकऱ्यांच्या विषयी, मग तो कोरडवाहू शेतकरी असेल नाही तर बागायतदार शेतकरी असेल, त्यांच्याविषयी त्यांच्या मनातली ओढ जी आहे हे आपल्याला सर्वांना चांगली माहिती आहे. परंतु एकही विषय मला असा दिसत नाही की ज्याच्यावर पवार साहेबांनी वाचलेलं नाही, विचार केलेला नाही आणि एखादा विषय माहीत नसेल तर त्यांच्या ओळखीच्या, त्यांच्या जवळच्या लोकात एकही विषयाचा तज्ज्ञ की जो त्यांना त्या विषयाविषयी माहिती देणार नाही असा तज्ज्ञ मिळणार नाही. आणि हे सगळं घेऊन आपल्यासारख्यांनी, आमच्यासारख्यांनी, सर्वसामान्य शेतकऱ्यांनी एखादा प्रश्न कुठल्याही क्षेत्राविषयी जर विचारला तर ज्या सहजतेने पवार साहेब त्याच्या बौद्धिक पातळीला समजेल असा हा विषय त्याला समजावून सांगून पुढे निघून जातात की तो माणूस, मग तो शेतकरी असेल, कामगार असेल, शास्त्रज्ञ असेल. तटकरे साहेब आपल्याला आठवत असेल तर बघा, एकोणीसशे नव्याण्णवला आपण राज्यमंत्री असताना दोघं सगळ्या मंत्रिमंडळांना राष्ट्रवादी काँग्रेसच्या आपल्याला कुठं घेऊन गेले असतील बापट साहेब, तर नेहरू प्लॅनेटेरियम मध्ये घेऊन गेले. आणि तिथं जे सगळं ग्रहाचं जे सगळं तुम्हाला आठवत असेल तर बघा, तटकरे साहेब दोन तास आम्हाला ते ऐकवलं, दाखवलं. तर राजकीय परिणाम असेल ना नसेल, राजकारणाच्या बाहेर काही विषयाची त्यांना जी आवड आहे, तर क्रिकेट, मी स्वतः क्रिकेट खेळलो. परवाच एका ठिकाणी मला वाटतं आपल्याकडं भारतीय संघातल्या मुली आल्या होत्या, महिला आल्या होत्या, त्यांच्यासमोर मी बोललो, हे आमच्या नेत्यांनी तुमच्या संबंध क्रिकेटचं, जे क्रिकेट मी लहानपणी बघितलं त्या काळात कैलासवासी विजय मांजरेकर नावाचा एकमेव टेस्ट प्लेअर होता की जो व्यावसायिक होता, कुठली नोकरी करत नव्हता. आपल्या कोणालाच खरं वाटणार नाही, महिन्याला एका टेस्ट मागे त्याला पाच हजार रुपये मिळायचे, एक सिरीज खेळली की पाच हजार रुपये मिळायचे आणि त्याच्यावर मग त्याचा पुढचं सगळं संसार चालत होता. आणि त्याच खेळ, तोच क्रिकेट, तेच शास्त्र, एक दोन तीन चार पाच प्रकारच्या या खेळात खेळ काढून जे अमेरिकेसारख्या देशात फुटबॉलला, सॉफ्टबॉलला, बास्केटबॉलला, बॉक्सिंगला जे इतर खेळांना कधीही मिळत नाही ते आर्थिक सुरक्षितता आणि भविष्य पवार साहेबांनी ज्या दिवशी बीसीसीआयची जेव्हा सूत्र घेतली हातात तेव्हापासून सबंध जगात या खेळाचं स्वरूप पालटून टाकणारी ही किमया करणारा हा खेळ असेल, शेती असेल, राजकारण असेल, कार्यकर्त्यांची ओळख असेल, रयत शिक्षण सारख्या संस्था, मी त्या संस्थेवर काम करतो, बाळाराम पाटलांना चांगलं माहिती आहे की आज रयत शिक्षण संस्था पवार साहेबांच्या मुळे टिकून राहिलेली आहे. या व्यावसायिक शिक्षणाच्या या संबंध कालावधीत ही रयत सारखी संस्था, याच्यात भाऊरावांनी जे काही संस्कार केले त्या संस्कारावर आधारित चाललेल्या या संस्था केवळ पवार साहेबांच्यामुळे चाललेल्या आहेत. एक क्षेत्र नाही की ज्या क्षेत्रात जिथं जिथं त्यांनी काम केलं, काम करायची संधी मिळाली, जी पदं त्यांना मिळाली त्या पदामुळे पवार साहेब मोठे झालेले नाहीत, ती पदं पवार साहेबांच्यामुळे मोठे झालेले आहेत. आणि जिथं जातील तिथं प्रत्येक व्यक्तीला कार्यकर्त्यापासून मंत्र्यापर्यंत काहीतरी देऊन गेलेला हा माणूस आहे. आणि उलट पक्षी कधीही त्यांनी दुसरी काही अपेक्षा केलेली नाही. मला राहत नाही म्हणून मी आपलं हे बोलणार आहे. कदाचित सभापती पदावर बोलणं हे गैर असेल नसेल, एवढं सगळं महाराष्ट्रासाठी केलेल्या आपल्या या माणसाला महाराष्ट्राने ज्या पदावर त्यांना पाठवायला पाहिजे होतं त्या पदावर महाराष्ट्राने त्यांना अपयश दिलेलं आहे, याची नोंद आपल्याला घ्यायला लागणार आहे. अत्यंत वाईट. माझ्या मनात दुसरं काही फारसं बोलण्यासारखं आहे असं मला तरी काही वाटत नाही, परंतु महाराष्ट्राला हा मान मिळवून देऊ शकणारा दुसरी व्यक्ती तरी मला महाराष्ट्रात दाखवा, एक तरी मला व्यक्ती दाखवा, कुठल्याही पार्टीतली दाखवा. आणि म्हणून एक आधुनिक युगाकडं मग ते प्रशासन असेल, I T सारखे क्षेत्र असेल, आता माझ्यासारख्याला खरंच सांगायचं बापट साहेब, मला कॉम्प्युटरचा नाद आहे आपल्याला दिला, मला स्वतःला नवीन नवीन मोबाईल घेऊन त्यांच्याशी समजून घ्यायचा, हे सगळं नव्वद साली मी साहेबांचं एक जेव्हा भाषण ऐकलं की आता आय टीचं युग आलेलं आहे, हे इन्फॉर्मेशन टेक्नॉलॉजीचं युग आहे, हे ज्ञानाचं युग आहे, माहितीचं युग आहे, आणि ज्याला पुढे जायचंय, ज्याला राजकारणात स्वतःचे मतदारसंघ घडवायचे त्याला हे आपल्या मतदारसंघात न्यायला लागणार आहे. इतकं दूरदृष्टी आणि एकविसाव्या शतकातली सर्व प्रकारची आव्हानं ही सहजतेने ओळखून आमच्यासारख्याला मार्गदर्शन करणारा हा नेता, त्यांच्या योग्यतेला अनुरूप आपण त्यांना काही देऊ शकलो नाही, ही खंत कायमस्वरूपी माझ्या आयुष्यात कायमस्वरूपी राहील. याच्या पलीकडे मी काय आता जास्त बोलून आपल्या सगळ्यांचा वेळ घेऊ इच्छित नाही. साहेबांच्या बाबतीत बोलणं फार अवघड होऊन बसतं.
ज्या प्रसंगाचा उल्लेख तटकरे साहेबांनी केला पुण्याच्या मार्केट कमिटीत, तो प्रसंग तटकरे साहेब आपल्या कोणालाच, जे कोण उपस्थित होते त्यांना कधीही न विसरता येण्यासारखा प्रश्न. साहेबांनी त्या सहजतेने आम्हाला सांगितलं, बोलले नाहीत की मला अमुक अमुक आजार झालेला आहे, परंतु एकच बोलले की मी आजारी आहे, दोन महिने तुम्हाला भेटणार नाही. एक क्षणभर त्यांच्या चेहऱ्यावर आलेली काळोखी आणि आमच्या सगळ्यांचे हृदयाचे चुकलेले ठोके, हा चुकलेला ठोका साहेब कधी आमच्या मनातून जाऊ शकत नाही. वैयक्तिक तटकरे साहेब असतील, अगदी त्यांचे पुतणे आपले अजितदादा असतील, या संबंधच लोकांना जे राज्य पातळीवर काम करायला मिळालेलं आहे आणि जे आमच्या हातनं जे काही बरं वाईट होऊन गेलेलं आहे त्यांच्या मार्गदर्शनाखाली मला एक प्रसंग तेव्हा आठवतो की शारदा हॉस्टेल जे कर्वे रोडच्या तिथं कुठं आहे, तिथं एकोणीसशे नव्याण्णवला आम्हाला सगळ्यांना बोलवून साहेबांनी एकच सांगितलं की तुम्ही आता महाराष्ट्राचं भविष्य आहात. साहेबांनी आम्हाला जे सांगितलं हे महाराष्ट्राचं भविष्य घडवण्यासाठी मी तुम्हाला संधी दिलेली आहे, अशा प्रकारचं ते वक्तव्य होतं. प्रशासन कसं चालवावं, सेक्रेटरीशी कसं बोलावं, सेक्रेटरीला आपण बरोबर घेऊन प्रशासनाबरोबर काम केलं तर आपली कामं किती व्यवस्थित होतात, हे सदस्य स्वतःचं उदाहरण लावून त्यांनी आम्हाला हे सगळं सांगितलेलं आहे. हे कायमस्वरूपी आम्ही त्यांचे दिलेल्या संधीबद्दल तर आभार राहूच राहू, परंतु झालेल्या कामाबद्दल तर सगळं श्रेय आम्ही त्यांनाच देऊ इच्छितो, दुसऱ्या कोणाला आम्ही देऊ इच्छित नाही, एवढं बाकी निश्चित आहे. साहेबांनी लेजिस्लेटिव्ह वर्कच्या संबंधाने इथं बापट साहेब बसलेत. साहेब, मी त्यांना नेहमी विचारायचो बापट साहेब की साहेब तुमच्या वेळेस आम्ही ऐकलं होतं आणि त्याचा उल्लेख होऊन गेला, अठ्ठ्याहत्तर साली ते जेव्हा मुख्यमंत्री झाले तेव्हा सर्व खात्याची उत्तरं फक्त पवार साहेब देत होते. विश्वास ठेवा अगर ठेवू नका. अठ्ठ्याहत्तर साली सदुसष्ट, मला वाटतं सदुसष्टच्या पुढे चार पाच वर्षानंतर राज्यमंत्रीपद त्यांना मिळालं. आणि आपल्या सगळ्यांनी लक्षात ठेवण्यासारखा प्रसंग आहे. ते म्हटलं साहेब एक प्रश्न तुमचा किती वेळ चालायचा? ते म्हणाले आम्ही दोन मिनिटात एक प्रश्न संपवायचो. मी कपाळाला हात लावला, म्हटलं आपल्याला दोन तास जरी दिला तरी एक प्रश्न तुम्ही लोकांनी चालवायचा ठरवला तर दोन तास तारांकित प्रश्नही तुम्ही चालवू शकता, याची खात्री तुम्हाला आहे आणि त्याचा आत्मविश्वास मला स्वतःला आहे की तुमची कपॅसिटी केवढी मोठी तुमच्या बाबतीत.
तुम्हाला गैरवरूनच यायला पाहिजे पाहिजे. हे अशा प्रकारची ही सगळी कामं. आणि विरोधी पक्षनेते बोलले ते खरंच आहे की हे महाराष्ट्र नंबर एक राज्य का होतं? अशी नेतृत्व आपल्या मातीतनं जन्माला जेव्हा येतात तेव्हा महाराष्ट्र नंबर एक राहणार आहे आणि कधीच हलणार नाही. आणि हे करण्यासाठी पवार साहेबांनी घातलेली जी काही मार्गदर्शक आपल्याला त्यांच्या आयुष्यातनं जे मिळते हे तरुण पिढीने पुढे नेण्यात त्याच्यात खरं तुमची सगळी सगळ्यांची कसोटी ही लागणार आहे असं माझं स्वतःचं मत. दुसरे बाबासाहेब देशमुख, गणपतराव देशमुख म्हणण्यापेक्षा आम्ही सगळेच त्यांना आबाच म्हणतो. एकोणीसशे पंच्याण्णवला मी आमदार झालो त्यावेळेस रामटेकला कैलासवासी गोपीनाथराव मुंडे तिथं होते, त्यांचं निवासस्थान ते होतं. मी तिथं त्यांना भेटायला गेलो होतो आणि त्याच्या बाहेर एक बघितलेली व्यक्ती उभी होती. मी त्यांच्याकडे टक लावून बघत बसलो, ते माझ्याकडे बघत बसले. त्यांना माहिती होतं मी कोण आहे, माझ्या लक्षात येईना की हे कोण आहे. माझ्या डोक्यात प्रकाश पडला, हे तर आपले शेजारी. मग मी त्यांच्याशी बोलत राहिलो. त्यांचं एक अजरामर वाक्य आहे की मी दुष्काळात जन्मलो पण दुष्काळात मरणार नाही. ही एवढी ही त्यांची ज्याला डेडिकेशन म्हणतो, हे पिण्याच्या पाण्याच्या आणि शेतीच्या पाण्यासाठी त्यांनी घातलेलं आयुष्य आहे. त्यांनीच मला सांगितलं की माझे आजोबा या विधानसभेचे सदस्य होते. एकोणीसशे एकसष्ट बासष्टची गोष्ट आहे, तेव्हा ते पहिल्यांदा निवडून गेले आणि त्यानंतर मग त्यांनी जे आमच्या नीरा उजव्या खोऱ्याचं सगळे जे वर्णन केलं, अशी डेडिकेटेड माणसं तुम्हाला आता कुठं मिळणार? आपण सगळेजण राजकारण करतो, राजकारणात मताची बेरीज करायला लागते. काही प्रश्न असे असतात की सुटत नाहीत, सुटत नाहीत म्हणून आपण नाद सोडायचा नसतो, आपण त्या विषयाचा पाठपुरावा सोडायचा नसतो. तो पिण्याच्या पाण्याचा प्रश्न असेल, शेतीच्या पाण्याचा प्रश्न असेल, अगदी दोन हजार दोनच्या ते स्वतः मंत्री असताना ज्या आमच्या भागात पडलेला दुष्काळ असेल, दुष्काळात त्यांनी पंचेचाळीस हजार जनावरांची छावणी चालवलेली, यशस्वीरित्या चालवलेली आहे पाहिजे. आणि खरं सांगायचं तर आपल्या कोणालाच माहित नसेल, विरोधी पक्षात काम करत असताना सरकारी योजनेचा जास्तीत जास्त फायदा कसा घ्यावा आणि त्या योजनेचा फायदा जर कुठलंही शासन करते जर देणार नसतील तर विधानसभेत त्यांना घायाळ कसं करावं, कुठल्या डिव्हाइस खाली कुठल्या मंत्र्यांना काय विचारावं, ही दोनच माणसं गेल्या दहा वीस वर्षात मी बघितली. एक म्हणजे आपल्या सदनाचे सदस्य बी टी देशमुख साहेब. प्रत्येक ह्याच्यात मंत्री बीटी उठल्यावर पोटात गोळा येत होता. आणि आबासाहेबही आज सध्या तर मला माहित नाही, कारण विधानसभेत मी नाही गेले पाच दहा वर्ष. रोजगार हमी सारख्या विषयात आबासाहेबांनी त्यांचे रस्ते करून घेतले, त्यांची शेततळीचे करून घेतले, शेततळ्याच्या स्कीम नव्हत्या, जे काय करून घेतलं हे तहसीलदार आणि हे यांच्या माध्यमातून जे करून घेतलेलं आहे हे फार मोठं बघण्यासारखं आहे. आणि मी परत एकदा माझीच पुनरावृत्ती करणार आहे की अशी माणसं जोपर्यंत आपल्या राज्यात आहेत तोपर्यंत हे राज्य कधीही कुठल्याही परिस्थितीत देशाचं एक केंद्रबिंदू म्हणूनच पुढे भविष्यात बघायला लागणार आहे. आणि ह्या दोन्ही एका ज्या शब्द मुंडे साहेबांनी वापरला यांना दुसरा शब्द नाही की हे निष्काम कर्मयोगी आहेत. यांनी जे काही दिलं ते आपण पदरात नीट संचय म्हणून, संचित म्हणून आपल्याला ठेवायला लागणार आहे. आणि तरुण पिढीने आधुनिक जगात त्यांच्या पुढे येणारी जी आव्हानं आहेत ही आव्हानं ह्यांनी केलेल्या, त्यांनी केलेल्या त्यागातनं, त्यांनी केलेल्या कामातनं आणि त्यांनी दिलेल्या मार्गदर्शनानुसार या आधुनिक जगातील आपल्या राज्याच्या, आपल्या देशाच्या भविष्याशी आपण निगडीत राहून चांगलं काम करावं, एवढंच खरं या दोघांना ही मनापासून आपण नतमस्तक होऊन दिलेली एक प्रकारची एक आपला आदर आपण व्यक्त करतोय. आता टकले साहेब, सगळ्याला अपवाद करून मी आपल्याला एक देतो. खरं मी बोलल्यावर कोण बोलत नाही, परंतु बोला.